हॅलो, नमस्कार, Shree Swami Samarth. मी आलेली आहे स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये. आपल्या हिंदू धर्मामध्ये वेगवेगळे संस्कार केले जातात, तर त्यापैकी एक म्हणजे विवाह संस्कार आहे. तर बघा, इथे छान असे पोस्टरद्वारे इथे माहितीसुद्धा दिलेली आहे आपल्या विवाह संस्काराविषयी. तर कुठल्या कुठल्या विधी केल्या जातात ते इथे नमूद केलेलं आहे. त्यानंतर बघा, हा स्टॉल आहे बाहेरचा आणि त्याबरोबर हे देवघरसुद्धा विधिवत असे देवघर स्वामी समर्थाच्या केंद्रानुसार बनवलेले आहे. तर तेच इथे विकण्यासाठी सुद्धा ठेवण्यात आलेले होते. त्याचबरोबर हा स्टॉलसुद्धा आहे. वेगवेगळे पुस्तकं आणि मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवलं होतं मी की वेगवेगळे पुस्तकं, वेगवेगळ्या गोष्टी, वस्तू भरपूर काही ह्या केंद्रामध्ये विकायला येतात आणि आपण एखादी गोष्ट ऑर्डर जरी केली त्यांच्याकडे ते आणून देतात आपल्याला. संपूर्ण हे दिंडोरी प्रणितच असं इथे वस्तू मिळतात. श्री स्वामी समर्थाची पुण्यतिथी आहे, तर हा अखंड नाम जप यज्ञ सप्ताहच असतो पूर्ण आठवडाभर. तर बघा, इथे छान सुंदर अशी रांगोळीसुद्धा काढलेली आहे. खंडेरायाच्या स्वरूपामध्ये श्री स्वामी समर्थाचं रूप आपल्याला इथे दिसून येतं. तर खूप सुंदर आणि खूप छान अशी आखीव रेखीव अशी रांगोळीसुद्धा काढलेली आहे. त्याचबरोबर बघा, आज मी पाच साडेपाचच्या दरम्यान आलेली होती. तर इथे तळी प्रा तळी कशी उचलायची याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात येत आहे. तर तेच तुम्ही समोर बघणार आहात. तर व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू करा.
की जय. नमो पार्वती पते हर हर. सदानंदाचा एळकोट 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 जय मल्हार. सदानंदाचा एळकोट एळकोट महाराज की जय. श्री खंडेराय महाराज की जय. नमो पार्वती पते हर हर महादेव.
सदानंदाचा एळकोट एळकोट एळकोट. जय मल्हार. श्री खंडेराय महाराज की जय. श्री खंडेराय महाराज की जय. श्री खंडेराय महाराज की जय. नमो पार्वती पते, हर हर महादेव.
बऱ्याच जणांना माहिती असेल की स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये आपल्याला भरपूर गोष्टी शिकायलासुद्धा मिळतात. तर इथे तळी कशी उचलायची ह्याबद्दल आणि जो भंडारासुद्धा कसा उधळतात याचं प्रात्यक्षिक बऱ्याच वेळचं सुरू झालेलं होतं, पण मला उशीर झालेला होता. विशेषतः डिसेंबर आणि एप्रिल महिन्यामध्ये आठवडाभर नामयज्ञ सप्ताह सुरू असतो, त्यामुळे वेगवेगळे असे प्रात्यक्षिक दाखवले जातात केंद्रामध्ये. तर बघा, असं आहे आमचं Shree Swami Samarth Kendra Shegaon. इथे गुरुचरित्र पारायण सुरू आहे. हॅलो, नमस्कार. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे, तर त्यानिमित्त बघा श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये आलेली होते. तर नक्कीच तुम्हाला आजचा ब्लॉग आवडेल, तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर संपूर्ण हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला, केंद्रातून श्रींचं दर्शन वगैरे घेतलं आणि थोडंसं सामानसुद्धा बघायचं होतं जनरल स्टोअरवर. तर चला, तिथे सुद्धा मी तुम्हाला घेऊन जाते. बाजार लाईनमध्येच आहे हे श्री व्हेरायटी कलेक्शन. तर खूप सुंदर वेगवेगळ्या गोष्टींचं इथं कलेक्शन असतं, म्हणून इथे श्री व्हेरायटी असं नाव आहे या शॉपचं. आणि मी नेहमी इथेच येत असते. भरपूर अशा काही गोष्टी घ्यायच्या असेल, भरपूर दिवस झाले आलेसुद्धा नव्हते, तर मला घ्यायच्या होत्या काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आपल्या डेली यूजसाठी लागतात त्या. तर बघा, इथे मंगळसूत्रसुद्धा बघितले, त्यातले एक दोन मला आवडलेले होते. त्यानंतर एक बघा, ह्या शॉपमध्ये ना खूप छान असं नेकलेस किंवा हार आणि जे वेगवेगळे सेट म्हणतो त्याचे सेट आलेले होते, खूप छान वाटत होते. आणि मी जे मंगळसूत्र ट्राय करून वा बघत होते ते कसे वाटतात नक्कीच सांगा. तर बघा, इथे आता लग्न कार्यविधी सुरू झालेला आहे. तर आपला रुखवतामध्ये देण्यासाठी ठेवण्यासाठी खूप छान असा रुखवतसुद्धा रेडीमेड तयार होता. तर खूप छान वाटत होतं आणि वेगवेगळ्या बॅग्स, मेकअप बॉक्स खूप सुंदर सुंदर होतं कलेक्शन इथे. पूर्वीच्या काळी कसं जो रुखवत असायचा तो आपण घरच्या घरीच बनवत होतो आणि प्रत्येक नवरा मुलीला हौस असते आपल्या लग्नामध्ये छान वेगवेगळ्या रुखवत वगैरे घेण्याचा. तर बघा आता रेडीमेड सगळ्या गोष्टी अवेलेबल झालेल्या आहे. तर खूप छान गोष्टी होत्या तिथे. आणि बघा हे आपल्या गळ्यामध्ये घालायचे हारसुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारचे आलेले होते. पण आहोचा कॉलमध्येच आला, त्यामुळे मला जास्त वेळ थांबतासुद्धा आलेलं नव्हतं आणि लगेचच मी निघाले तिथून.
येता वेळेला आले होते आहोंसोबत, पण जाताना बघा रिक्षासुद्धा मिळत नाहीये. आता वाजलेले होते साडेसहा आणि विराजचे सुद्धा ट्युशन सुटतंय, त्यामुळे मला लवकरच घरी जायचंय. तर बघू पटकन रिक्षा मिळाली पाहिजे, कारण हा बाजार एरिया आहे, त्यामुळे इकडनं काही रिक्षा वगैरे लवकर मिळत नाही. मेन रोडलाच रिक्षा राहतात.
काय झालं, बराच दूर चालत आले, त्यानंतर मला रिक्षा लागली. मुद्दामून असं होतं, जेव्हा आपल्याला गडबड असते तेव्हा रिक्षा किंवा एखादं वाहन लागत नाही.
विराजचा वेळ झालेला होता ट्युशन सुटायचा, त्यामुळे मला झटपट यावं लागलं आणि तिथं मी जास्त वेळ नाही थांबू शकत.
चला तर मग वीरूला घेऊया आपण ट्युशनमधून. तर तो काय करतो तुम्हाला दाखवते मी.
हाय हाय का बदले होता का?
हम्म, मी बसले ना. हम्म? हे बघ आमची लाडूबाई. वीरू हाय कर सगळ्यांना.
मम्मी नाही तावा.
लाईट आली.
शिवा आहे दादी गिया.
हम्म. काय गेलं?
दादी गिया.
गाडी गेली.
आई दादी गिया.
तुझी बॅग दाखव ना सगळ्यांना.
ऐ
कुठे आहे?
ना चाय दिया का? चाय दिया का?
हम्म. घरी आलेली आहे सध्याच, कारण विराजला ना ट्युशनचा टायमिंग असतो त्याचा साडेसहाचा सुटण्याचा, तर पावणे सातला मी त्याला घ्यायला जात असते. तसं ट्युशनमध्ये केंद्रामध्ये गेलेली होती. उद्या आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी, त्यामुळे केंद्रामध्ये गेले. तसं तर मी आठवड्यातून दोन तीन वेळा गेले होते या, पण तुमच्यासोबत काही शेअर केलेलं नव्हतं. तर घरीसुद्धा आले आत्ताच आणि त्याचबरोबर थोडंसं मला सामानसुद्धा घ्यायचं होतं, बऱ्याचशा गोष्टी, पण ते काही घेतलेलं नाही. आहोचा लगेचच कॉल आला. मी थोडीशी टिकला किंवा माझ्यासाठी हातामध्ये बांगड्या वगैरे बघणार होते आज, पण तितका वेळसुद्धा नाही मिळाला जनरल स्टोअरमध्ये. आणि घरी आले तर मी काय वस्तू घेतली हे तुमच्यासोबत शेअर करते.
माझी जी मणी मंगळसूत्राची पोत आहे ती वाढलेली होती, त्यामुळे मला नवीन असं काहीतरी घ्यायचं होतं तात्पुरतं घालायला. आणि माझ्या गळ्यामध्ये जे आहे ते छानच आहे, पण मला ते असं वेगळंच वाटायचं, त्यामुळे म्हटलं चला मंगळसूत्रसुद्धा बघावं, वेगळी डिझाईन असेल तर. तर बघा माझ्याकडे जास्त काही कलेक्शन नाही आहे मंगळसूत्राच्या डिझाईनचं, हे असे आर्टिफिशियल वगैरे मी रेग्युलरली असं सोन्याचंच घालते. तर त्यानंतर बघा इथे देवपूजासुद्धा झालेली होती सकाळी आणि संध्याकाळचा दिवा वगैरे लावून गेलते. तर हा बघा धूप स्टँड खूप छान आहे माझ्याकडचा.
तर मंगळसूत्र दाखवते तुम्हाला मी कु कुठलं डिझाईन घेतलेले आहे तिथे तर तुम्हाला दाखवलेच होते, पण हे बघा असं पॅकेजिंग आलेलं आहे, एडीचं आहे म्हणत होते ते, पण बघूया कसं निघतं काय निघतं तर. तर छान आहे डिझाईन. तर बघा हे असं डिझाईन आहे त्याचं, छान वाटते मला जवळून सुद्धा असं दाखवते मी.
वा
हे बघा हे अशी डिझाईन आहे, खूप मस्त सुद्धा वाटते. आणि असं बॅक कॅमेऱ्याने सुद्धा मी तुम्हाला दाखवते, तर अशी छान वाटते. नक्कीच कसं वाटेल हे सांगा तुम्ही मला.
भावडे मुया भावडे हात.
अशा पद्धत छोटूशीच आजची खरेदी होती, काही जास्त खरेदी नाही. हेच मला बँगल्स वगैरे बघायच्या होत्या किंवा छोटे टिकल्याचे पॉकेट्स वगैरे असतात ते सुद्धा घ्यायचे होते. बरेच दिवस झाले मी जनरल स्टोअरला गेले नाही, पण आहोचा लगेचच कॉल आला की विरूचं ट्युशन हे सुटलं असेल तर लवकर घरी ये, कारण ते सुद्धा बाहेर गेलेले आहे, तर मला त्याला घ्यायला यावं लागत होतं. तर तर असा होता माझा आजचा दिवस, पूर्ण खूप छान गेला. श्री स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये गेल्यावर तर मला ना खूपच शांतीसुद्धा लाभते आणि मला फार आवडतं केंद्रामध्ये जायला. तुम्हालासुद्धा आवडतं की नाही हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. श्रींचं मंदिरसुद्धा खूप जवळ आहे, तर मला जेव्हा वाटेल मी तेव्हा दर्शनासाठी जाऊ शकते. तर चला आज तुमच्याबरोबर अजून काही शेअर करता आलं तर नक्कीच शेअर करेल. तर आज मी साधारणशीच पूजा केलेली होती, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर विरूनी काय केलं आज, विरूनी सगळे अन्नपूर्णा माताची जी तांदूळाची वाटी असते ती सुद्धा त्यांनी फेकून दिली, सगळे तांदूळ अस्तव्यस्त केले. चला तुम्हाला दाख
बघा आज अशी साधारणशीच पूजा झाली, लवकरच केली, पण विरूनी सगळे तांदूळ वगैरे केले. आणि आताही बघा तो काय करतोय, त्याचं खटाटोप करणं सुरूच राहतं.
नमस्कार कर वीरू, जे जे करा पडा. <laughs> तर वीरूला फार आवड आहे जे जे बाप्पाची. हं? तर अशी पूजा होती आज सकाळची. फुलंसुद्धा लवकरच सुकून चालले आणि वीरूसुद्धा काहीच ठेवत नाही देवाच्या समोर. आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कसा वाटला तो सुद्धा कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.